तर नमस्कार मंडळी, आपल्यासमोर आहेत झिरा या शॉर्ट फिल्मचे डायरेक्टर जयराम माळी सर आणि झिरा या शॉर्ट फिल्मचे प्रोड्युसर अजय गवळी सर. तर यांना आपण काही प्रश्न विचारूया त्यांच्या शॉर्ट फिल्मबद्दल की आपल्याला या शॉर्ट फिल्म बनवण्यासाठी प्रेरणा कुठून मिळाली?
शॉर्ट फिल्मचं झिरा बनवण्याचं म्हणजे जवळजवळ 1-2 वर्षापासून माझ्या त्या डोक्यामध्ये तो विषय होता. शेवटी म्हणजे पहिले श्रेय तर मी अजयला दिली, कारण तो निर्माता आहे या फिल्मचा. आणि
तर आपला हा शॉर्ट फिल्म बनवण्यापासून याच्या आधीचा आणि इथपर्यंत प्रवास कसा होता हे आपण सांगाल?
याचा आधीचा प्रवास सांगायला गेलो, सर सतत यायचे, अजय ही शॉर्ट फिल्म करायची असे. आणि सरांना तर नवीन नवीन विषय आणि सोशल ऍक्टिव्हिटी करण्याची खूप सवय, लोकांना चांगलं सांगण्याची असो, आणि त्याच गोष्टी मला फार आवडतात त्यांच्या, आणि मला पण त्यांनी सजेस्ट केलं. तर हा प्रवास सर लोकेशन पाहायला 2 ते 3 महिने फिरले, प्रत्येक वेगवेगळ्या गावाला जायचे, वेगवेगळ्या गावाला जायचे ना, आधी लोकेशन पाहायला गेलो आणि अरे ही स्टोरी मिळाली, अरे बापरे असं कसं, आणि ह्या गावाला गेलो ही स्टोरी मिळाली. तर खूप अशा स्टोरी मिळाल्या आहेत, त्या पण आम्ही करणार.
आणि आपली शॉर्ट फिल्म आपण बोस्नियाला पाठवलेली आहे त्या फिल्म फेस्टिवलसाठी, तर त्याच्याबद्दल काही सांगा.
सगळ्यात प्रथम तर मी सांगतो सर, बोस्नियाला पाठवली बरोबर. तर मला ते म्हणतात ना यकीन म्हणजे वाटत नव्हतं. मी फक्त हो सर पाठवली, हा माळी सर सर अरे मी इथं पाठवतो ना असं असं सर तुमच्याकडे दिले, तुम्ही काय करा तुमच्या पद्धतीने.
बोस्नियाचा प्रवास म्हणजे असं, जेव्हा मी फिल्म करायला घेतली, मी आधीपासून फिल्म वगैरे बघतोय, परंतु माझ्यावर जास्त आर्ट आणि पॅरलल सिनेमाचा जास्त प्रभाव आहे. म्हणजे वास्तव काय आहे या फिल्म बनवण्याचं, मी जेव्हा बनवायला घेतली तेव्हा मी असे बरेच विषय बघत होतो, पण विषय बघताना असं डोक्यात येतो की एखादा विषय असा पाहिजे की त्याने जागतिक लेवलला प्रेझेंट केलं पाहिजे. मग असे बरेच विषय की आपण विचार करतो की टेररिझम आहे, त्याच्यानंतर वॉटर आहे, वॉटर रिसोर्सिंग आहे, वृक्ष आहे, असे बरेच विषय आहेत की जागतिक लेवलला प्रेझेंट करतात. मग असा एक दिवशी सहज असा विषय मी प्रवीण पाटील सरांजवळ काढला की सर आवड कसा आहे बघा तुम्ही. त्यांना तो विषय आवडला मुळात, आणि काही सजेशन पण त्यांनी मला त्यावेळेला दिली की हे असं झालं तर चांगलं होईल. मग मी बऱ्याच जणांना तो ऐकवला, त्यांना पण ऐकवला, त्यात अजय पण होता, आणि मग तो करायचा ठरला. आणि एक छोटीशी संकल्पना होती की तिसरे महायुद्ध झाले तर ते पाण्यासाठी होईल असं नेहमी ऐकायचो मी. मग पाण्यासाठी होईल, मग कसं होईल, मग तो एक प्रकार होता त्यातला. आणि असं झाल्यावर मी एक विचार केला की जर पाण्यासाठी होईल तर मग काय लगेच मिसाईल नाही टाकणार किंवा बॉम्ब नाही टाकणार किंवा एकमेकावर अणुबॉम्ब नाही टाकणार, तर असं कुठेतरी इन्सिडेंट घडायला लागतील की एखाद्याने एकाचा पाण्यासाठी खून केला किंवा एखाद्याने पाणी चोरून पळाला, अशा गोष्टी होतील. आणि त्या इतिहासात पूर्वी पण झाले की पाण्यावरून युद्ध झाले. आणि ती जी कन्सेप्ट होती महायुद्ध पाण्यासाठी, त्याच्यावरून मी ही कन्सेप्ट डोक्यात घेतली आणि ते बनवायचे ठरले.
तर मला आता सांगा की आपली ही जी शॉर्ट फिल्म आहे ती कधी रिलीज होणार आहे आणि कोणत्या प्लॅटफॉर्मवर आपण रिलीज करणार?
भोसनेला त्याची ऑफिशियल एंट्री पाठवली आहे आणि इतर काही फेस्टिवल आहेत त्यांना देखील पाठवले आहे. तर एक साधं स्क्रीनिंग म्हणजे प्रदर्शन आम्ही या ठिकाणी मालेगावला देणार आहोत. ते लवकरच येत्या 10-15 दिवसात त्याचं प्रदर्शन करणार आहोत. आणि खऱ्या अर्थाने मी असं म्हणेल की फिल्म वगैरे सिनेमा जी माझ्याबरोबर नेहमी सोबत होती, माझी मैत्रीण, माझी मानसबहीण कोमल शर्मा, तिथे येऊ शकणार नाही, परंतु ही फिल्म नक्कीच प्रदर्शनाला तिच्यापर्यंत पोहोचवेल मी, किंवा भविष्यात जर कुठे मी बाहेर शो घेतला तर त्या ठिकाणी ती नक्कीच येईल. तिचं नेहमीच सहकार्य असतं मला आणि माझ्या नाटकांमध्ये अनेक ठिकाणी त्यांनी काम केलेलं आहे, आम्ही सोबत काम केलेलं आहे. याच्यानंतर RB कन्या विद्यालय येथील ज्या लहान मुलीला मी पथनाट्य शिकवायला जातो, त्या देखील त्यांचं देखील खूप योगदान आहे. प्रत्येक क्षणी त्या विचारपूस करत असतात, फिल्मविषयी बोलत असतात, मार्गदर्शन नाही म्हणणार परंतु खूप मोठा सपोर्ट आहे त्यांचा. मी नेहमी त्यांना एंजल्स म्हणतो, ते एंजल्स आहे आणि त्यांच्याच नावाने एक प्रोडक्शन पण छोटंसं चालू केलं होतं, एंजल सिनेस्कोप म्हणून. त्या देखील या प्रदर्शनाला नक्कीच येतील.
तर सर, आता आपण आपल्या टीमबद्दल काही सांगा.
टीमबद्दल सांगायचं असं तर त्यामध्ये मी फक्त दोघांना कास्टिंग केलं होतं. त्यात पहिलं नाव राहुल जाधव, ते रमजानपुराला पोलीस कॉन्स्टेबल आहे, खूप चांगले ऍक्टर आहेत, ते मिमिक्रियन पण आहेत खऱ्या अर्थाने. आणि यानंतर दुसरे कास्टिंग तुषार पवारचे आहे, तो चांगला ऍक्टर आहे, तो माझा विद्यार्थीच आहे. तर त्याला जे कास्ट केलं की तो चांगला ऍक्टर आहे. याच्यानंतर माझा जो DOP होता, एडिटिंग पण त्यांनीच केली, अक्षय रणधीर, त्या पोराचं खरंच खूप मी कौतुक करतो. अगदी कमी वयात त्यांनी सगळ्या गोष्टी केल्या, एवढी छान एडिटिंग त्यांनी केली आहे. यांच्या व्यतिरिक्त जर दुसरी महत्वाची गोष्ट म्हणजे कल्पेश पाटील, गोविंदा पाटील वगैरे हे सुद्धा बरोबर होते, त्यांनी त्या ठिकाणी खूप मदत केली. कल्पेश पाटील आज देखील माझ्या बरोबरच असतात, प्रत्येक गोष्टीला त्यांनी सपोर्ट केला. प्रोडक्शनच्या बाहेरच्या जे मागच्या पडद्यामागच्या लोकांची जी मेहनत आहे त्याच्यामध्ये कल्पेश पाटील यांचं खरंच खूप मोठं योगदान आहे, त्यांनी खूप कामं केले. माझे गुरु प्रवीण पाटील सर यांचा खूप सपोर्ट आहे, कारण त्यांनी सबटायटल जेव्हा तयार केले तेव्हा प्रत्येक वेळेला त्यांना मी नको त्या वेळेला कॉल करायचो आणि त्यावेळेला ते फक्त सांगायचे मला की मी करून देईल, करून देईल. आणि त्यांनी खूप कमी वेळात त्या गोष्टी करून दिल्या. अगदी ज्या वेळेला बोस्नियाला फिल्म पाठवली त्यावेळेला माझी बायोग्राफीपासून चित्रपटाचा सारांश या सगळ्या गोष्टींचं इंग्लिश सबटायटल त्यांनी केलं आहे, इंग्लिशमध्ये ट्रान्सलेशन त्यांनी केलं आहे. त्यांचं खूप आभार मी मानू शकत नाही, कारण की ते खूप जवळचे आहेत, हृदयातले व्यक्ती आहेत. या पूर्ण टीममुळे हे काम झालं आणि एक चांगला चित्रपट तयार झाला आणि ते लोकांपर्यंत तो एक चांगला मेसेज जाईल याची या टीमचं हे काम आहे असं मी सांगू इच्छितो.
हां, तर आता आपल्या शॉर्ट फिल्मचे प्रोड्युसर श्री अजय गवळी यांना प्रश्न आहे की शॉर्ट फिल्ममध्ये एवढा पैसा किंवा इन्कम आणि प्रॉफिट नसताना तुम्ही एवढा जो पैसा लावला, इकॉनॉमिकली सपोर्ट केला, तर याच्यामागे तुमचा हेतू काय होता हे सांगा प्लीज.
सर्वप्रथम तर माझे आई वडील, तू जे काम करतो चांगलंच करतो. मी सगळ्यात पहिले घरी पैसे मागितले, घरचे बोलले की तू काम कर आणि दे बाबा. तर मी अक्रम सरांकडे काम करतो खानदेश पण या युट्यूब चॅनलवर. नक्की पहा, कारण की जो हा मेसेज आहे, एक सामाजिक संदेश एक वेगळ्या माध्यमातून आम्ही देते, तर प्लीज नक्की पहा. धन्यवाद.